हा हरभरा खाऊ का मी आई?
नाही बाबा, कच्चा हरभरा आहे तो.
पण तसाच खायचा आहे मला.
नाही बेटा, पोटात दुखणार. तुला हरभरा खायचा आहे? छानपैकी मीठ टाकून तुला उकडून देऊ का?
हो चालेल.
ठीक आहे, चला तर मग आज मुलाची फरमाईश आहे, त्याला छानपैकी हरभरा खायचा आहे. त्याला मीठ टाकून उकडून देऊयात आणि भाजी पण तो आवडीने नक्कीच खाणार. झटकीपट टेस्टी आणि घरच्या मसाल्यांनी मस्तपैकी हरभऱ्याची आपण भाजी बनवूया. त्यासाठी हरभरा घेतला आहे छानपैकी, तो भिजत घातला होता आणि टम्म दिशी असा फुगला की स्वच्छ धुवून त्याला दिलंय कुकरला शिट्ट्या मारायला ठेवून. कुकर कसं तिकडे दोन तीन शिट्ट्या मारतंय. शिजताना त्यामध्ये मीठ घातलंय बरं का थोडं, म्हणजे चव एकदम मस्त आणि भन्नाटच लागते. त्यानंतर करूयात आता मस्तपैकी फोडणीची तयारी. त्यासाठी घेतलेत सगळे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर सगळे गोष्टी घेतल्या आहेत. तोपर्यंत इकडे कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर गार झाला. हे बघा, एकदम मस्त मऊ आणि छान असं आपले हरभरे शिजले. छानपैकी ते मी आता मुलाला खायला देणार. कच्चं दिलं की पोटात दुखतं, त्यापेक्षा छानपैकी मस्त असं शिजवून द्यायचं आणि मीठ टाकल्यामुळे त्याला चव पण खूप छान लागते. तसंच खाल्लं दिलं मुलांना तरी चालतं. आणि थोडीफार मग उरलेल्या याची मस्तपैकी भाजी बनवायची. त्यासाठी छानपैकी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल टाकून जिरे मोहरी घातलेत, लसूण आपण जो बारीक केला होता तो लसूण घातला आहे आणि त्यानंतर कांदा टाकला आहे. कांदा छानपैकी लाल होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कढीपत्ता पण घातला आहे बरं का. खूप मस्त आणि टेस्टी आणि मस्त चवदार भाजी होते. नंतर घातलाय टोमॅटो. हे सगळे केले मग खालून वर इकडून तिकडून मस्तपैकी एकत्रित मिक्स केलेत. हे बघा, एकदम तडतड तडतड असे दिसतायत. आ हा हा, बघा आता छान परतले, त्याला तेल सुटलंय मस्त. त्यामध्ये हळद घालायची, हिंग घालायचं, धणा पावडर, आपले घरातले जे मसाले आहेत ते सगळे काळा लाल तिखट हे सगळे मस्त मसाले घालायचे. थोडा मटण मसाला असेल तर तो चवेपुरता घालायचा बरं का. आणि एकत्रित मस्त परतायचा. आ हा हा, एकदम मस्त आणि भन्नाट आणि सुंदर वास येतोय. त्यानंतर आपण जे पण छानपैकी उकडून घेतलेले होते की नाही हरभरे मऊ मस्त, ते द्यायचे पाण्यासकट यामध्ये टाकून. हे बघा, त्यानंतर मी ज्यामध्ये लसूण बारीक केला ना ते पण जरा भांडं धुवून टाकलं बरं का. चवेपुरतं मीठ घालायचं आणि वरतून मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर. आ हा हा, एकच नंबर. भाजीला काही नाही, रोजचं तेच तेच खाऊन कंटाळा आलाय, घरात हरभरे आहेत, मग हे रेसिपी नक्की तुमच्यासाठी बेस्ट आहे. नक्की तुम्ही पण करून बघा.
हे बघा, मस्त उकळी आली, असला खमंग वास सुटतोय. भाकरीसोबत, चपातीसोबत, नानसोबत तुम्हाला जसं खायचे त्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. पूर्ण ड्राय पण करू शकतात बरं का तुम्ही, पण मी पूर्ण खूप काही ड्राय नाही केली, थोडासा रस्सा मी ठेवला आहे बरं का खायला. हे बघा, चपातीसोबत वगैरे एकदम छान आणि चवदार अशी आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे. झटकीपट, भाजीला नसलं की छानपैकी रेडी होणारी. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आवडली तर कमेंटमध्ये सांगा कशी झाली आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण सांगा बरं का. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करून पाहिलं की जरा टेस्ट पण छान येते आणि आवडीने पण खातात की नाही सगळेजण, म्हणून नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye, take care.